हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि खरं तर हा व्हिडिओ थोडासा लेट येतोय तुमच्यापर्यंत, कारण की हा आहे गणपती बाप्पा येऊन मला वाटतं 5व्या 6व्या दिवशीचा व्हिडिओ असेल, कारण की आता गणपती बाप्पा जाऊनसुद्धा 2 दिवस झालेत आणि मी आत्ता तुमच्याशी शेअर करते. तर मला ना उकडीचे मोदक बनवायचे आहेत आज आणि पहिल्या दिवसापासून चाललं होतं उकडीचे मोदक बनवायचे बनवायचे आणि जास्त काही मला इतके काही छान जमत नाहीत खरं तर, आणि बनवणंही होत नाही सारखं सारखं. वर्षातून एकदाच उकडीचे मोदक बनवले जातात आणि एकतर मला ते जास्त काही चांगले जमत नाहीत, पण आज मी जरा मनापासून ट्राय करणार आहे, बघूयात कसे जमतायत ते. तर सगळ्यात पहिल्यांदा आता मी इथं सारण बनवून घेतले, ओलं खोबरं. पहिलं तर नारळ फोडण्यापासून आज माझं सगळं स्टार्टिंग होती, कारण की अहो घरी नव्हते आणि मलाच नारळ फोडून मग त्याचं खोबरं काढून किसावं लागलं. एवढं सगळं किसणं काही नाही एवढं, पण नारळ फोडणं हे खूप सारं मोठं चॅलेंजिंग काम होतं, कारण की मी नारळ कधीच फोडत नाही आणि मला ते काही खोबरं काढणं वगैरे अजिबात जमत नाही. पण आज कसं बसं काढलं, बराचसा वेळ गेला त्याच्यामध्ये माझा. आणि आता बघा, पहिल्यांदा खसखस भाजून घेतली, खोबरं भाजलं थोडंसं तूप टाकून आणि मग नंतर गूळ टाकला त्याच्यामध्ये, ड्रायफ्रूट तळून टाकलेले आहेत छानपैकी तुपामध्ये. आणि अशा प्रकारे साधं सोपं सारण बनवलेलं आहे. आणि आता मी इथं उकड काढायला घेतली आहे आणि आज मी तांदळाचं पीठ विकतच आणलेलं आहे, विकतचं आहे, हे काही मी बनवलेलं नाही आहे घरी, कारण की म्हटलं की आता परत कधी तांदूळ पण पीठ जे बनवतात तर त्याच्यामध्ये आंबेमोहर तांदूळ असतात आणि काय काय असतं टाकलेलं, तर ते काही मला जास्त माहिती नव्हतं. आणि म्हटलं की चला आता करायचीच आहे तर आपण हे पीठ रेडीमेडच घेऊया आणि बनवूया, म्हणून आता मी चालू केले बनवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा तर 1.5 वाटी पाणी घेतले आणि 1 वाटी तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचा तूप, थोडंसं मीठ आणि मग उकळी आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे गुठळ्या न होऊ देता छानपैकी. आणि थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे त्याच्यावरती आणि थोडं शिजू दिले आणि तसंच गॅस बंद करून झाकण न काढता तशीच कढई ठेवली एक 5 ते 10 मिनटासाठी, कारण की वाफेमध्ये छान पीठ शिजलं जाईल आणि अगदी मऊसूद होईल. आणि मोदक करतानासुद्धा मला जास्त त्रास होणार नाही किंवा चिरा वगैरे पडणार नाहीत पिठाला. तर त्यामुळे छानपैकी चांगलं शिजवून घ्यायचं आहे पीठ. आणि बघू शकता इथं आता मी पीठ काढून परातीमध्ये मळत आहे. आणि हीच ती जास्त मोठी प्रोसेस असते, म्हणजे की जितकं तुम्ही चांगलं पीठ मळणार तितके मोदक तुमचे अगदी एकदम छान आणि मऊ लुसलुशीत होणार. तर ह्या प्रोसेसवरती आपल्याला खूप जास्त लक्ष द्यायचे आणि तीच प्रोसेस एकदम कंटाळवाणी असते, पण गणपती बाप्पासाठी एवढं तर झालंच पाहिजे. आणि म्हणूनच मी आज बनवणारच आहे, कितीही मला त्रास झाला तरी होऊ देत, पण मी आज उकडीचे मोदक बनवणारच आहे. आणि छानपैकी पीठ मळून झालेलं आहे, आता गोळे करून घेतलेत. खरं तर ह्या आधी मी जेव्हा पण हे मोदक बनवले तेव्हा साच्यामध्येच बनवलेत आणि आज पहिल्यांदा ट्राय करते हाताने करण्याचा. तर आता हे लाटून वगैरे पण होतात, पण आता हे बघा मी पण बोटानेच अशी दाबून दाबून त्याची पारी केली गोल अशी, आणि त्यालासुद्धा बराच वेळ झाला, ते सुद्धा काही पटकन होत नाही. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये सारण भरून मी त्याच्या कळ्या पाडण्याचा प्रयत्न बराचसा वेळ करत होते, पण ते काही माझ्याच्याने जमलं नाही. आणि ती पारी आहे ना चिकटतच नव्हते, ते जे काही कळ्या मी करत होते त्या चिकटतच नव्हत्या, त्या पुन्हा पुन्हा सुटत होत्या कितीही प्रेस करून दाबल्या तरी. आणि आता मी असंच म्हणजे गोळा करून घेतले पीठ एका ठिकाणी आणि असाच सिंपल असा मोदक बनवला आहे. आता जे काही आहे ते गणपती बाप्पा समजून घेईल. माझी जी काही मोदक बनवताना जी काही माझी तारांबळ उडालेली आहे तर ती पण दिसायला तर छान दिसतोय आणि झालायसुद्धा छान मोदक. तर असे मी एक दोन मोदक केले हातावरतीच, पण बाकीचे मोदक तर साच्यामध्येच केलेत. आणि बघा आता मी उकडूनसुद्धा झालेले आहेत मोदक. पातेल्यात पाणी घेतलं आणि त्यावरती चाळण ठेवली, त्याच्यावरती एक बटर पेपर ठेवून मोदक ठेवलेले आहेत. आणि आता एवढे सारे मोदक झालेत, जास्त काही मोदक बनवले नाही, एकतर 11-12 झाले असतील. आणि ह्या सगळ्या आहेत चैत्रालीच्या मैत्रिणी. खरं तर ह्यांच्यासाठीच मोदक बनवले होते. म्हटलं की चला आज पहिल्यांदाच आपल्या घरी येणार आहेत आणि बाप्पालासुद्धा नैवेद्य राहिलेला आहे उकडीच्या मोदकांचा, तर त्यासाठीच मी हा सगळा घाट घातलेला आहे. आणि म्हटलं त्यांनासुद्धा होईल. आणि हा ढोकळा बनवला आहे चैत्रालीने, तर तोसुद्धा त्यांना स्नॅक्स म्हणून बनवलेला आहे.
तर ती खूप छान ढोकळा बनवते घरी. मी कधीच ढोकळा आत्तापर्यंत ट्राय केलेला नाही आहे, म्हणजे एकदा दोनदा ट्राय केला असेल पण तो फसला, पण तेव्हापासून मी अजिबात बनवला नाही. पण चैत्रालीच आता नेहमी नेहमी ढोकळा बनवत असते आणि तिला एकदम छान जमतोसुद्धा. आणि तिने बनवला आहे, तिच्या मैत्रिणींनासुद्धा खूप जास्त आवडला ढोकळा तिने बनवलेला. आणि आता त्याची काही रेसिपी मी शेअर केलेली नाही आहे व्हिडिओमध्ये. मोदक बनवतानाच जो काही गोंधळ उडाला आमचा, तर म्हटलं आता चल हे पटपट करून घे, नाहीतर मग पूर्ण त्या मुली यायचा वेळ होईल. आणि आता फोडणी वगैरे द्यायची राहिली होती, तर लास्टला हे फोडणी वगैरे देऊन आता त्यांना सर्व करणार आहे. आणि छानपैकी आता चला एन्जॉय करतायत त्या सगळ्या.
कसं बनवलंय चैत्रालीने ढोकळा?
चला आता यांचा मी व्हिडिओ घेते, तर ते थोडेसे ऑकवर्ड झाल्या, पण मी त्यांना विचारलं होतं तुमचा मी व्हिडिओ घेऊ का, आणि ते मगच व्हिडिओ घेतलेला आहे. पण त्याच्यामुळेच आहे ना ते एकदम शांत बसले, जास्त काही बोलत नव्हत्या. पण ठीक आहे, थोडाफार त्यांनीसुद्धा मला सपोर्ट केला व्हिडिओसाठी. त्यांना माहिती आहे माझं चॅनल आहे, तर त्या काही म्हटल्या नाहीत. आणि त्यानंतर लगेचच मग आम्ही खाली आलो सोसायटीमध्ये. आता गणपतीच्या 10 दिवसांमध्ये गेम्स चालू आहेत, तर इथं गेम खेळायलासुद्धा आणि बघायलासुद्धा आलेलो आहोत. मी काही खेळले नाही गेम, पण चैत्राली खेळत होती. हे दोघींच्यामध्ये असं एक बॉल नाही सॉरी फुगा धरून आहे ना, या पॉईंटपासून पलीकडच्या पॉईंटपर्यंत न बलून पडू देता असं जायचे, आणि जर का पडला तर तो आऊट, असा हा गेम आहे. तर चैत्रालीने सुद्धा खेळला आहे, पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला.
अच्छे जा रहे हो, अच्छे जा रहे हो, अच्छे जा रहे हो, सावकाश. हाँ.
आणि बघितलं का आता पाठीमागे गाण्यांचा आवाज येतोय, तर त्यामुळे मी इथला आवाज बंद केलेला आहे, कारण की खूप सारी गाणी आपण व्हिडिओमध्ये वाजवू शकत नाही, हे मी नेहमी नेहमी सांगत असते. तर इथं आता चैत्राली आणि तिची फ्रेंड दोघीजणी खेळत आहेत हा गेम, आणि अजिबात एकमेकींना टच नाही व्हायचं आहे, फक्त आपल्या बॅगच्या साहाय्याने बलून दोघींच्यामध्ये धरून या टोकापासून त्या टोकापर्यंत न एकमेकींना टच करता, बलून न पडू देता दुसरा पॉईंट गाठायचा आहे आणि तेव्हा ते जिंकतील. तर ह्या दोघींनी व्यवस्थित असा हा गेम खेळला आणि लास्टच्या एंडपर्यंत बलून न पडू देता पोहोचलेल्या आहेत. आणि या गेमसोबत आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.